ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी महापालिका शाळा क्रमांक 23 मध्ये खाजगी शाळेच्या वतीनं डांबरीकरण, भागातील नागरिक व खेळाडूंचा डांबरीकरणास विरोध. इचलकरंजी महापालिका शाळा क्रमांक 23 मध्ये खाजगी शाळेच्या वतीनं डांबरीकरण करण्यात येत आहे. सदर डांबरीकरणास भागातील सर्व खेळाडूंनी कडाडून विरोध करत महापालिकेवर मोर्चा काढला. यावेळी गजानन महाजन गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली महापालिका अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांना निवेदन देण्यात आलं.
तांबेमाळ येथे महापालिका मालकीची शाळेची इमारत आहे. सदरची इमारत ही खासगी शाळेला भाडे तत्वावर दिली आहे. सदर शाळेने मैदानावर होणारा चिखल लक्षात घेऊन वाहनांना ये जा करण्यासाठी मैदानाच्या कडेने डांबरी रस्ता करण्यास सुरुवात केली होती. याबाबत खेळाडूंनी विरोध केला असता शाळा प्रशासनाने पोलिसांना पाचारण केलं. यावेळी पोलिसांनी महापालिकेत जाण्याचा सल्ला दिला. त्यानुसार सर्व खेळाडूंनी महापालिकेत धाव घेतली. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्याकडे सदर रस्त्याचे काम त्वरित बंद करण्याची मागणी केली. सदर मैदानावर छत्रपती संभाजी महाराज चौक, दातारमळा, तांबेमळा, कुडचेनगर, घोडकेनगर, लिंबू चौक, संतमळा, नाईकमळा, संग्राम चौक, गुरु कनननगर, षटकोन चौक, काडापुरे तळ या इतक्या मोठ्या परिसरातील खेळाडू विविध खेळांचा सराव करतात. या मैदानावर बऱ्याच वर्षापासून cricket, kabaddi, football, karate, volleyball यासारखे बरेच खेळ खेळले जातात. तसेच यातील काहींनी खेळामध्ये यश मिळवून इचलकरंजीचं नावलौकिकमध्ये भर टाकली आहे. पूर्वी हे मैदान खूप मोठं होतं. पाण्याच्या टाक्या या मैदानाच्या दोन्ही बाजूला बांधून त्याला कंपाऊंड केल्याने मैदानाचा काही भाग त्यामध्ये व्यापला गेला आहे. सध्या या मैदानाच्या आतमध्ये खासगी शाळेच्या सोयीसाठी डांबरी रस्ता करण्याचा घाट घालण्यात आला आहे. जर हा डांबरी रस्ता झाला तर मैदानाची जागा आणखीन कमी होऊन खेळ खेळण्यासाठी मर्यादा येणार आहेत. सदर डांबरी रस्त्याच्या कामासाठी या परिसरातील सर्व नागरिक व खेळाडूंचा तीव्र विरोध असून रस्त्याचे काम त्वरित थांबवावे अशी मागणी केली. यानंतर महापालिका अधिकाऱ्यांनी सदर मैदानात भेट देऊन संबंधित संस्थेला नोटीस काढून काम बंद करण्याचे आदेश देण्याचे आश्वासन दिलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.